नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक 6 March 2024 करताचा संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे बुधवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. शिशिर ऋतू आहे. माघ महिन्याच्या कृष्ण पक्षाची एकादशी आहे. नक्षत्र पूर्व आषाढ आहे. योग व्यतिपात आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो बवा आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो बाल आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल दुपारी 11:09 ते 12:38 आणि अभिजित मुहूर्त दुपारी 12:14 ते 1:02 असणार आहे. कुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहुकाळ आहे तो सुरुवात होईल दुपारी 12:38 ते 2:07 आणि यमगंड काळ सकाळी 8:12 ते 9:41 असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे या आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र धनु राशीमध्ये भ्रमण करणार आहे. मेषेतल्या हर्षलबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. कुंभेतल्या बुधाबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. संध्याकाळी 8:28 हा चंद्र मकर राशीमध्ये भ्रमण करेल आणि मीनेतल्या नेपच्यूनबरोबर लाभ योग करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन 12 राशींचा राशीफळ काय असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. यानंतर जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या हर्षलबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. लाभातल्या बुधाबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आणि शुभफलदायी राहील. खास करून आज तुमची एनर्जी लेवल आणि तुमच्यातला आत्मविश्वास हा जबरदस्त दिसून येईल. कामाचा उरकसुद्धा दांडगा राहील. जी कामं हाती घ्याल ते अगदी सहजपणे पूर्ण करून दाखवाल. संध्याकाळनंतरच्या कालावधीमध्ये आपल्या कार्यक्षेत्राबद्दलच्या काही चमकदार कल्पना सुचू शकतील. अर्थात दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या 8व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. व्ययातल्या हर्षलबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्या दशमातल्या बुधाबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. रात्री 8:28 हा चंद्र तुमच्या भाग्यस्थानात भ्रमण करेल आणि लाभातल्या नेपच्यूनबरोबर लाभ योग करणार आहे. थोडंसं आरोग्याकडे लक्ष देणे गरजेचं राहील, मात्र कामाचा उरक दांडगा असेल. अनपेक्षित लाभ आजच्या दिवशी होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वाच्या काही काही घडामोडी आजच्या दिवशी घडू शकतील. संध्याकाळनंतरच्या कालावधीमध्ये तुमच्या मानसिकतेमध्ये सकारात्मकता दिसून येईल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल.
यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या सप्तम स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. लाभातल्या हर्षलबरोबर हा चंद्र त्रिकोणयोग करणार आहे. भाग्यातल्या बुधाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. संध्याकाळी 8:28 हा चंद्र तुमच्या अष्टमात भ्रमण करेल आणि दशमातल्या नेपच्यूनबरोबर लाभयोग करणार आहे. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध आजच्या दिवशी सुमधुर अशा प्रकारे दिसून येतील. तुम्हाला काही चांगले इंट्युशन्स वगैरे सुद्धा येऊ शकतील, त्यावर जरूर काम करा. संध्याकाळ नंतरच्या कालावधीमध्ये थोडंसं आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे, मात्र दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. दशमातल्या हर्षलबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्या अष्टमातल्या बुधाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. रात्री 8:28 हा चंद्र सप्तमात भ्रमण करेल आणि भाग्यातल्या नेपच्यूनबरोबर लाभयोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष देणे गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर करू शकेल. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घडामोडी सकारात्मकदृष्ट्या आजच्या दिवशी घडण्याची शक्यता राहील. संध्याकाळ नंतरचा कालावधी मात्र तुमच्याकडे शुभ फलदायी राहील. वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंहरास. सिंह राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. भाग्यातल्या हर्षलबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. अष्टमातल्या नेपच्यून तुमच्या सप्तमातल्या बुधाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. संध्याकाळी 8:28 हा चंद्र तुमच्या षष्ठात भ्रमण करेल आणि अष्टमातल्या नेपच्यूनबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आणि अत्यंत शुभ फलदायी असणार आहे. आज तुमचा आत्मविश्वास, कामाचा ओरख जबरदस्त राहील, दांडगा राहील. महत्त्वपूर्ण कामं अगदी सहजपणे हातामध्ये करू शकाल. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्यावर नातेसंबंध चांगले राहतील. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर शॉर्ट टर्ममध्ये काही चांगले लाभ तुम्ही अनुभवू शकाल. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील. संध्याकाळनंतरच्या कालावधीमध्ये मात्र थोडंसं आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. अष्टमातल्या हर्षलबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. षष्ठातल्या बुधाबरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. संध्याकाळी 8:28 हा चंद्र तुमच्या पंचमात भ्रमण करेल आणि सप्तमातल्या नेपच्यूनबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. घरातल्या व्यक्तींवर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. याचप्रमाणे संध्याकाळ नंतरचा कालावधी मात्र तुमच्याकडे शुभफलदायी राहील. महत्त्वपूर्ण काम तुम्ही हातावेळे करू शकाल. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर तुमच्या दोघांमध्ये नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील.
यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमातल्या गुरुबरोबर, सप्तमातल्या हर्षलबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्या पंचमातल्या बुधाबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. संध्याकाळी 8:28 हा चंद्र तुमच्या चतुर्थात भ्रमण करेल आणि तुमच्या षष्ठात असताना नेपच्यूनबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजचा दिवस थोडासा धावपळीचा राहील, दगदगीचा राहील. महत्त्वपूर्ण कामं तुमची अगदी सहजपणे विनासायास पूर्ण होताना दिसेल. अनपेक्षितरित्या सुद्धा काही कामं पूर्ण होताना दिसू शकतील. याचबरोबर संध्याकाळनंतरच्या कालावधीमध्ये मात्र तुम्ही घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत करा आणि तो आराम तुम्हाला मिळेल सुद्धा. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर आजचा दिवस तुमच्याकडे शुभफलदायी राहील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्यावर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. षष्ठातल्या हर्षलबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्या चतुर्थातल्या बुधाबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. संध्याकाळी 8:28 हा चंद्र तृतीयात भ्रमण करेल आणि पंचमातल्या नेपच्यूनबरोबर लाभ योग करणार आहे. आजचा दिवस आहे तुम्हाला अचानक काही धनलाभ होऊ शकतील, महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंटसुद्धा होऊ शकेल. त्याचप्रमाणे घरातल्या व्यक्तींमध्ये नातेसंबंध सुधारतील. संध्याकाळी 8:28 हा चंद्र तुमच्या तृतीयात भ्रमण करेल आणि पंचमातल्या नेपच्यूनबरोबर लाभ योग करणार आहे. संध्याकाळनंतरच्या कालावधीमध्ये तुम्ही बऱ्याच प्रमाणात ॲक्टिव्ह राहाल, महत्त्वपूर्ण कामं हाती घ्याल आणि ती पूर्णसुद्धा होताना दिसतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनु राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे आणि तुमच्या पंचमात असणाऱ्या हर्षलबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्या तृतीयात असणाऱ्या बुधाबरोबर हा चंद्र लाभ योग सुद्धा करणार आहे. संध्याकाळी 8:28 हा चंद्र तुमच्या द्वितीयात भ्रमण करेल आणि चतुर्थातल्या नेपच्यूनबरोबर लाभ योग करणार. आज तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारचे दिसून येईल. जी कामं हाती घ्याल ते अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसेल. कामाचा उरकसुद्धा दांडगा असेल. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराबरोबर कुठे बाहेर फिरला जाण्याचा योग संभवतो. संध्याकाळनंतरच्या कालावधीमध्ये सुद्धा काही आर्थिक लाभ होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या चतुर्थात असणाऱ्या गुरुबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. द्वितीयातल्या बुधाबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. याचप्रमाणे संध्याकाळी 8:28 हा चंद्र तुमच्याच राशीत भ्रमण करेल आणि तृतीयातल्या नेपच्यूनबरोबर लाभ योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण, धावपळ दगदग आजच्या दिवशी जास्त प्रमाणात राहील, त्यामुळे थोडंसं थकल्यासारखं वाटेल, मात्र तुमची कामं पूर्ण होताना दिसतील. काही चांगले लाभसुद्धा होऊ शकतील. संध्याकाळनंतरच्या कालावधीमध्ये मात्र तुमच्यामध्ये एक चांगला हुरूप, एक चांगला कॉन्फिडन्स दिसून येईल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतर जी रास आहे ती आहे यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तृतीयात असणारा हर्षलबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्याच राशीत असणारा बुधाबरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. संध्याकाळी 8:28 हा चंद्र तुमच्या व्ययस्थानात भ्रमण करेल आणि द्वितीयातल्या नेपच्यूनबरोबर लाभयोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. मित्र परिवारावर भेटीगाठी होणं, अचानकपणे काही दुसरा मित्र भेटणं, काही चांगले लाभ होणं, मित्रांकडून काही सल्ले मिळणं, अशा प्रकारच्या काही शुभफलदायी घटना आजच्या दिवशी घडण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. त्याचप्रमाणे तुम्ही जर का कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्यावर सुद्धा नातेसंबंध तुमचे दृढवत होतील. याचप्रमाणे संध्याकाळनंतरचा जो कालावधी आहे तो थोडाफार त्रासदायक राहील, थोडं फिरणं वगैरे जास्त होईल, मात्र दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या 10व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. द्वितीयातल्या हर्षलबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. व्ययातल्या बुधाबरोबर हा चंद्र लाभयोग सुद्धा करणार आहे. संध्याकाळी 8:28 हा चंद्र लाभस्थानात भ्रमण करेल आणि तुमच्याच राशीत असणारा नेपच्यूनबरोबर लाभयोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातली काही चमकदार चुणूकदार कल्पना आजच्या दिवशी तुम्हाला आठवू शकेल किंवा त्याचा तुम्हाला लाभसुद्धा होऊ शकेल. काही महत्त्वपूर्ण लाभ आजच्या दिवशी होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. याचप्रमाणे संध्याकाळनंतरच्या कालावधीसुद्धा तुमच्यासाठी शुभफलदायी राहील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदारावर कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग संभवतो. मित्रपरिवाराकडून काही चांगले सल्लेसुद्धा मिळू शकतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक 6 मार्च 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.